निवडणूक आयोगानं दिलेला निकाल हा अत्यंत नम्रतापूर्वक राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी स्वीकारला आणि आम्ही प्रचंड आनंदी आहोत आणि आता पक्ष संघटन आणि पक्षवाडीचं काम आम्ही करतो फक्त महाराष्ट्राला जल्लोष साजरा केला गेला आहे आज देखील आम्ही कदा साजरा करतो देखील सापडा केला गेलो काही साहजिक आहे प्रत्येक कार्यकर्त्यांचा आनंद झाला तर जल्लोष झालाच पाहिजे आम्ही जल्लोष केला आणि आम्ही निर्माण केला नाही अत्यंत नम्रतेनं जनतेने सुद्धा त्यांचं स्वागत केलंय जल्ष करणं हा लोकशाही मला राजेंद्र आव्हाडींनी एक ट्विट करून अजितदा असं आहे की प्रत्येकाला अगर निवडणूक आयोगाचा निकाल त्यांच्या बाजूला आला असता तर त्यांना आनंद वाटला असता पण दुर्दैवानं तो त्यांच्या बाजूला नाही पण पत्नी बाजूला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या ना सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका